नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. Digras शहरामध्ये महाविकास आघाडीची जल्लोष प्रचार रॅली. महाविकास आघाडीचे उमेदवार काँग्रेसचे माणिकराव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरेचे गटाचे कार्यकर्ता, पदाधिकारी काँग्रेसचे आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटाचे तिन्ही आघाडीचे त्यामध्ये कार्यकर्ता सामील दिसत आहे. माजी नगराध्यक्ष रविभाऊ आरगडे, काँग्रेसचे राजाभाऊ चव्हाण, फिसके साहेब दीपक फिसके, रामकृष्णा इंगोले पाटील देऊळवाडा, माजी सभापती जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य रामकृष्णा पाटील, श्याम पाटील माजी नगराध्यक्ष, रविभाऊ आरगडे माजी नगराध्यक्ष, त्यामध्ये अपराध धाडी धारीवाले, अरबाज धारीवाला, मोहम्मद एजाज अब्दुल हक, माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे, केतन रत्नपारखी आणि आपले आमचे बापू राहुल देशपांडे, सर्व कार्यकर्ता उबाठा गटाचे, उद्धव बाळासाहेब गटाचे सर्व कार्यकर्ता आणि संजय भाऊ देशमुखचे कार्यकर्ता याच्यामध्ये प्रामुख्याने दिसत आहे. संपूर्ण दिग्रस शहरामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांची प्रचार रॅली, प्रचार रॅलीमध्ये जल्लोष दिसत आहे. माणिकराव ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. यामध्ये संजय भाऊ देशमुख, खासदार संजय भाऊ देशमुख यांचे कार्यकर्ता चिकाटीने भिडलेले आहे. खेडोपाडीमध्ये खड्डून भिडलेले आहे, मन तन मन धनाने भिडलेले आहे संजय भाऊ देशमुख यांचे कार्यकर्ता. त्यामुळे दिग्रसमध्ये माणिकराव ठाकरे यांच्या प्रचार रॅलीमुळे दिग्रस दणाणून गेलेले आहे. आज आपल्याला दिसत आहे मित्र, आटी तटीची लढत होत आहे. काही सांगता येत नाही आणीबाणीमध्ये काय होऊ शकते ते. ऐन टाईमवर फोर्स मारू शकते, सिक्स मारू शकते, काय सांगता येत नाही. म्हणून आटीतटीच्या लढतीमध्ये आपल्याला योग्य उमेदवार निवडायचा आहे. योग्य उमेदवार निवडून शेतकरी शेतमजुरांचा उमेदवार निवडायचा आहे आणि आपलं मतदान विकणारा उमेदवारापासून आपल्याला विचार करायचा आहे. माणिकराव ठाकरे यांच्या प्रचार रॅलीमध्ये अशा घोषणा दिल्या जात होत्या, असे बोलले जात होते, चौकात चौकामध्ये रॅली चालली, समोर मागं बोलल्या जात होते. कार्यकर्त्याच्या तोंडून, मतदाराच्या तोंडून आपल्याला ऐकायला मिळत होता हा घोषणा.
मित्र, आज माणिकराव ठाकरेच्या प्रचार रॅलीने दिग्रस दणाणून गेलेली आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.